राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धेला शानदार प्रारंभ. पुणे, वर्धा, कोल्हापूर, यवतमाळ, नागपूर, अमरावती, वाशिम जिल्ह्याच्या संघांची आगेकूच. भारतीय हँडबॉल महासंघाच्या मान्यतेने तसेच महाराष्ट्र राज्य हँडबॉल संघटना व जिल्हा हँडबॉल संघटनेच्या संयुक्त विद्यमाने वरिष्ठ महिलांच्या राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धेला विभागीय संकुलात आजपासून जोरदार सुरुवात झाली. यात पुणे, वर्धा, कोल्हापूर, यवतमाळ, नागपूर, अमरावती, वाशिम या जिल्ह्यातील संघांनी पहिल्या फेरीत विजय मिळवलाय. भारतीय हँडबॉल महासंघाच्या मान्यतेने तसेच महाराष्ट्र राज्य हँडबॉल संघटना व जिल्हा हँडबॉल संघटनेच्या संयुक्त विद्यमाने वरिष्ठ महिलांच्या राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धेचे उद्घाटन उद्योजक अजिंक्य सावे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मुंबईच्या आयकर आयुक्त पंकज कुमार, जिल्हा हँडबॉल संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार श्रीकांत जोशी, ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष पंकज भारसाखळे, राज्य हँडबॉल संघटनेचे सचिव रणधीर सिंग, हँडबॉलचे शिवछत्रपती पुरस्कार विजेते तोताराम सौर व सतीश धोंडगे यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. 28 ते 30 डिसेंबर या दरम्यान चालणाऱ्या या राज्यस्तरीय स्पर्धेत राज्यभरातून एकूण 24 जिल्ह्याच्या संघांनी सहभाग नोंदविला असून या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा हँडबॉल संघटनेचे doctor Satyajit Pagare, doctor Ujjwala Satdive, Manish Patil, doctor Sachin Pagare, doctor Meenakshi Malyal, doctor Kalidas Tadlapurkar, doctor Ranjan Badwane, Sanjay Satdive, Prabhakar Bharsakhle, Amrut Birade, Ramdas Sarsar आदी परिश्रम घेत आहेत. आज झालेल्या सामन्यात पुणे, वर्धा, कोल्हापूर, यवतमाळ, नागपूर, अमरावती व वाशिम या जिल्ह्यातील संघांनी पहिल्या फेरीत विजय मिळवलाय.
आज हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्र तर्फे संपूर्ण राज्याची हँडबॉल विमेन्स टीमची हँडबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. ही राज्यस्तरीय 49वी 49th event आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा मराठवाड्याला यजमानपद स्वीकारण्याची वेळ मिळालेली आहे. आणि त्यातही आनंद म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्यात पहिल्यांदा संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामधून मुली खेळायला येत आहेत. हँडबॉल हा अत्यंत प्रॉमिसिंग खेळ आहे, सर्व जगभर खेळला जातो. भारतीयांमध्ये खूप टॅलेंट आहे, मराठवाड्यातल्या मुलींमध्ये खूप टॅलेंट आहे. ह्या निमित्ताने स्पर्धेला सुरुवात होते. लवकरच आपल्याला चांगली क्रीडांगणं मिळतील, त्यातून चांगले खेळाडू तयार होतील व देश विदेशामध्ये त्या खेळाडूंना अत्यंत उत्तम प्रकारच्या नोकऱ्या व चांगल्या पर्सनॅलिटीज म्हणून मिरवता येईल.
इस 49 हैंडबॉल टूर्नामेंट के सभी प्लेयर्स को मैं all the very best wish करता हूँ and I hope they give the best on the field.